शहरातील गंभीर होत चाललेला वाहतुकीचा प्रश्न सुटावा, वाहतूकदार व संचालकांना औद्योगिक वसाहतीत तसंच महापालिकेच्या हद्दीत ट्रक टर्मिनलमध्ये सारथी सुविधा केंद्र निर्माण करण्यात येऊन योग्य त्या सुविधा मिळाव्यात आणि परिवहन विभागाकडून वाहतूकदारांना होत असलेला त्रास कमी व्हावा. राज्याच्या सीमांवर असलेल्या चेकपोस्टमध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार थांबवणं शासनाला शक्य होत नसल्यानं इतर राज्यांच्या शासनानं घेतलेल्या निर्णयाप्रमाणे यासाठी संस्थांकडून सातत्यानं पाठपुरावा करूनही राज्य शासनानं अजूनही ठोस उपाययोजना केली नाही. त्यामुळे जिल्ह्यातील वाहतूकदारांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला. महापालिका हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनलच्या जागेवर मध्य प्रदेशातील इंदोर शहरासारखं मॉडेल तयार करून रस्ते, ड्रेनेज, संरक्षण भिंत, चालकांसाठी विश्रामगृह, उपहारगृह, ट्रेनिंग सेंटर, नशामुक्ती केंद्र, प्रथमोपचार केंद्र, green gym, spare part shop, garage, transport व्यावसायिकांसाठी व्यापारी संकुल, गोडाऊन, ड्रायव्हिंग स्कूल अशी व्यवस्था कराव्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रक टर्मिनलमध्ये चालू असलेले श्वान निर्बीजीकरण केंद्र तत्काळ बंद करावं, तसंच शहराच्या चारही दिशेला सध्या बंद स्थितीत असलेल्या जकात नाक्यांच्या जागेवर ट्रक टर्मिनल विकसित करावेत. शहरातील विविध ठिकाणी असलेले टेम्पो स्टँड आहे त्याच जागेवर कायम करावेत. नाशिक परिवहन विभागाकडून जुन्या वाहनांची पासिंग करण्यासाठी लावण्यात येणाऱ्या जाचक अटी शिथिल कराव्यात. नाशिक शहरातील द्वारका सर्कल विकसित करून फेम थिएटर सिग्नल मार्गे इंदिरानगर व टाकळीकडे जाणारी अवजड वाहतूक द्वारका मार्गे पूर्ववत चालू करावी या मागण्यांसाठी नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं आयोजित मोर्चासाठी शहरातील गोल्फ क्लब मैदानावर संघटनेचे वाहतूकदार व वाहन चालक सभासद बहुसंख्येनं उपस्थित झाले होते. तिथून घोषणा देत मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चाचं नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र फड व कार्यकारी अध्यक्ष तथा माजी सैनिक पी एम सैनी यांनी केलं.
मी नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं आज जो काही मोर्चा काढला होता त्या मोर्चाचं एकमेव कारण होतं की जो काही महापालिकेने जो ट्रक टर्मिनलमध्ये ज्या काही गैरसुविधा करून ठेवल्यात किंवा ग- सुविधा करत नाही. पंचवीस वर्षापूर्वी जे काही महापालिकेने एक ट्रक टर्मिनल डेव्हलप केलं होतं आणि पंचवीस वर्षापूर्वी तोच विचार केला होता की नाशिक वाढतंय, ट्रक वाढताय म्हणून जो ट्रक ट्रक टर्मिनल बनवलं, आता त्याच ट्रक टर्मिनलमध्ये त्याचं आरक्षण बदलून त्याच्या त्याच्यावर इलेक्ट्रिक बस डेपो करताय. मग ट्रक टर्मिनलमध्ये कुठल्याही सुविधा न देता बस डेपोसाठी यांना जर निधी येत असेल तर ब ह्या ट्रान्सपोर्ट व्यवसायावर हा एक अन्यायच आहे. या सारख्या बरेच वेगळे वेगळे विषय ज्या जसे बंद पडलेले जकात नाके आहेत, त्या बंद पडलेल्या जकात नाक्यांवर जर ट्रक टर्मिनल म्हणून डेव्हलप केलं तर महापालिकेला त्याचं उत्पन्न होईल आणि ज्या दिशेनं ट्रक येतोय तो त्याच ट्रक टर्मिनलवर जर थांबला तर शहरामधली वाहतूक कमी होऊन अपघातही कमी होतील. यासोबत आर टी ओमध्ये जे काही गाड्या पासिंगला जातात आणि त्या पासिंगचे जे काही त्यांच्या वेगळ्या वेगळ्या प्रॅक्टिस आहे त्या प्रॅक्टिसही त्यांच्या बंद व्हाव्या आणि ब महाराष्ट्राची बॉर्डर जसं जी एस टीच्या अंतर्गत देशामध्ये एक टॅक्स जो झाला आहे जी एस टी अंतर्गत तर तो त्या टॅक्स अंतर्गत सगळ्या राष्ट्र राज्यांनी आपल्या आपल्या बॉर्डर आपल्या आपल्या हिशोबाने बंद कराव्या. गुजरात राज्यांनी पहिल्यांदा बंद केलं, त्याच्यानंतर जवळपास सहा राज्यांनी बंद केलं, परंतु महाराष्ट्र अजूनही त्या बॉर्डर बंद करत नाही आणि त्या बॉर्डरवर फार वेगळ्या वेगळ्या प्रॅक्टिस चालतात, ते खरंच खूप लज्जास्पद आहे. या सर्व मागण्यांमध्ये आमचा ड्रायव्हर हा महत्त्वाचा विषय असून वाहतूक क्षेत्र हे जे देशाचा जसं कणा आहे तसंच वाहतूक क्षेत्राचा चालक कणा आहे. त्या चालकासाठी जर सुविधा नाही दिल्या तर भविष्यात येणाऱ्या काळामध्ये चालक मिळणार नाही, चालक मिळाला नाही तर वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत होऊन जाईल आणि देश मंदावू शकतो. अशा भीतीपोटी आम्ही ही सगळे व्यवस्था मागत आहोत आणि ही व्यवस्था आम्हाला त्यांनी द्यावी, अन्यथा पुढील काळामध्ये आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडू शकतो अशी आम्ही आमचा विचार आहे.
चेक नाक्यावरती नेमकी प्रॅक्टिस काय चालते?
चेक नाक्यावर ज्या काही बाहेरच्या प्रांतातून गाड्या येतात त्या जात असताना ॲक्च्युली त्यांच्याकडं मॅन्युअल पेपर चेक करायची तशी गरज नाही आहे. आज आपण ऑनलाईनच्या बाता म्हणजे बोलतो आणि त्या ऑनलाईन जर तुम्हाला असेल तर गाडीचा नंबर टाकल्यानंतर गाडीचे पेपर सगळे ऑनलाईनवर दिसतात, परंतु त्या पेपरच्या नावाखाली अगदी वेगळे वेगळे त्यांचे चलनत घेणं, त्यांचे दंड त्यांच्यावर दंडाच्या त्यांना दम देणं आणि त्याच्या आतून जे काही चिरीमिरी चालते ती फार निंदनीय आहे. आणि त्या चालकांना अक्षरशः तिथं त्यांच्या अपमानिस्पद करून त्यांना तिथं मारहाण केली जाते, असे त्या चेक नाक्यावर त्यांच्या प्रॅक्टिस चालू आहे.
या मोर्चाला जिल्हा श्रमिक सेनेचे पदाधिकारी बाळा पाठक तसंच त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून सहभाग नोंदवला. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र फड यांनी संघटनेच्या वतीनं आपली भूमिका मांडली. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.